काल आठ तारखेला मांजरगाव आहे तिथे दोन शाळकरी मुलांच्या आपसात सायकलचा धक्का लागल्यावरून भांडण झाले होते आ, ते त्यांच्या वडिलांना विचारण्यात गेले असता त्यांच्या आपसात भांडण सुरू असताना पोलीस स्टेशनला फोन आला की मांजरगावात दोन गटात भांडण सुरू आहे त्यावरून आम्ही तात्काळ पोलीस स्टाफसह आम्ही पंधरा मिनिटात पोहोचलो तिथे गेल्यानंतर त्यांच्या वादावेद चालू होत्या आम्ही पोलीस खाली उतरून जात असताना त्याच्यातील सर्व लोक पळून गेले त्याच्यातील चार लोकांना पकडलं त्यांना विचारपूस केली असता की त्यांच्या शाळेतील मुलांच्या लहान मुलांच्या वादविवाद झाल्यावरून त्यांचे भांडण चालू असल्याचे समजले त्यांच्यामध्ये पोलीस फिर्यादी होऊन त्याच्यात गुन्हा दाखल केलेला आहे आणि काही सोशल मीडियावर आज अशी बातमी ऐकली की प्रार्थनास्थळातून बाहेर निघणाऱ्या लोकांवर टोळक्यांचा हमला हे सा दादांत खोटे असून याच्यात कुठलंही तथ्य नाही सत्य परिस्थिती त्यांच्या वैयक्तिक बांधणावरून झालेला आहे तरी माझं एक आव्हान आहे की अशा चुकीच्या गोष्टीवर कुणीही विश्वास ठेवू नये सध्या दोघांचे गुन्हे दाखल केलेले असून सी सी टी व्ही फुटेजप्रमाणे चेक करून आरोपी अटक करण्याची कारवाई सुरू आहे अटक करण्यात आली हो चार आरोपी अटक करतही करण्यात आलेले असून घटनास्थळावर ज्या मोटरसायकल होते त्या पण जप्त केलेल्या आहेत आणि पी सी आर साठी कोर्टात गेलेले आहेत पुढील तपास चालू आहे आणि तहसीलदार साहेब मी आणि वायस पी साहेब आणि गावात जाऊन शांतता समितीची बैठक घेऊन सर्वांना शांततेचे आवाहन केलेले आहे सध्या परिस्थिती कशी आहे शांतता आहे